Hey guys, Radhe Radhe. The Pranu Vlog आहे तुमचं सर्वांचं स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे ठीक असाल, मी पण ठीक आहे. तर गाईज, आज माझा बर्थडे आहे, तर आम्ही जात आहे ISKCON टेम्पलला. बघूया माझा आजचा दिवस कसं जातो, म्हणून तुम्ही माझा ब्लॉग एंडपर्यंत बघायला विसरू नका. चला स्टार्ट करूया आपल्याला. तर गाईज, आम्ही आता जात आहे ISKCON टेम्पलला. हा कधी पण लपतच असतो जेव्हा बघू तेव्हा. राज, इथे ये ना. उलटा कॅमेरा मी काढते, इथे ये ना तू. तर गाईज, आपण आता पोहोचलेलो आहे. इथून 10 मिनिटाच्या डिस्टन्सवर मंदिर आहे. चला आता जाऊया आपण मंदिरात. इथून 10 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे मंदिर. चला आता जाऊया आपण मंदिरात. तर गाईज, आता आपण पोहोचलो आहे मंदिरात. तर गाईज, मला एवढं इथं बोलता येत नाही, कारण सगळेजण तोंडाकडे बघत होते, त्याच्यामुळे जरा ऑड वाटतं बोलण्यामध्ये आणि समजत नाही काय बोलायचं, त्याच्यामुळे मी असंच बोलणार आहे तुमच्याशी. तर गाईज, इथं मी सँडल काढले आणि आम्ही गेलो मंदिराकडे. तर गाईज, आज संडे असून एवढी गर्दी नव्हती, नाहीतर इथं खूप गर्दी असते, कारण मला असं वाटतं काम वगैरे चालू होतं मंदिराचं, त्याच्यामुळे एवढे लोक नव्हते, नाहीतर खूप गर्दी असते. आणि गाईज, लिटरली तर खूप मस्त आहे, तुम्ही पण या एकदा, खूप मस्त आणि खूप मस्त वाटते इथे येऊन आणि मनालाही सुद्धा शांती भेटते.
बीच में उधर जाके आराम से।
फक्त मलाच का दाखवू? फोटो काय एवढं इम्पॉर्टंट आहे? फोटो एवढं नाही, दोन बस झाले, एवढं काय फोटो काढायचं? तर गाईज, आम्ही आता खात आहे प्रसाद.
प्रसाद चांगले.
थांबा, मी तुम्हाला दाखवते.
अशी होत नाही
आपण खात आहे.
हे नको उगाच फिरू.
अरे चांगलं ना.
हे वरनं घे ना थोडं असं. अरे खाल्लं.
मी आता खात आहे प्रसाद.
हा घे, असं घे असं.
ए चला.
अरे वाकडं का पकडते? हा असं.
काढलं ना मगाशी, बाबू सोबत काढलं ना हिचा मगाशी.
हा बघा पानासारखा प्रसाद चालू आहे. त्याला कोणता प्रसाद नाही आवडतो.
वो सिर्फ खाली प्रसाद खाने के.
वो सिर्फ प्रसाद खाने के लिए आता है.
कोणाला?
गाईज, इकडे बघा एलिफंट वगैरे आहे. थांबा, मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा.
हे पिहू इधर आ. बाबुडा.
इथे जरा काम चालू आहे, त्याच्यामुळे वरती जाता येत नाही. तर गाईज, आम्ही आता जात आहे. खूप मस्त वाटलं दर्शन घेऊन. आता आम्ही जात आहे घरी. गाईज बघा, पाऊस पडतोय, वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. हा मग मी तुम्हाला दाखवते. बघा, पाणीमध्ये तुम्हाला दिसत असेल. पूर्ण काळे काळे ढग आलेले आहेत.
दोनच खाल्ले.
मला असं वाटतं खूप जोरात पाऊस पडणार आहे ना? हा चेतन, खूप जोरात पाऊस पडणार आहे ना? आम्ही छत्री पण नाही आणलो, आम्ही असंच फिरतोय. हे चला पटकन पटकन. कसं वाटतंय मग पावसात?
मस्त एकदम मस्त. हा हा.
तू पकड ना, माझा हात दिसत पण नाही असा.
ओके.
तुला कसं वाटतंय पाऊस पडतोय तर?
हा.
फक्त छान, बस, अजून काय नाही. याला तर काहीच नाही वाटत असं.
तर गाईज, इथं माझा बर्थडे सेलिब्रेशन झाला. आणि इकडं आमची थोडी मस्ती चालू होती.
आणि मी कशी दिसते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा गाईज, मी म्युझिक वगैरे टाकत नाही, कारण कॉपीराईट लागते, त्याच्यामुळे मी नाही टाकत.
तर गाईज, काल मी एंड व्हिडिओ बनवला नाही, कारण काल बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झालं, आम्ही बाहेर गेलतो, त्याच्यामुळे मी थकून गेले होते आणि लगेच जाऊन झोपले, त्याच्यामुळे मी आता बनवत आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा बेल आयकॉनवर प्रेस करा, कारण माझ्या न्यू व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिला मिळेल. तर गाईज, बाय बाय सगळ्यांना, राधे राधे.